¡Viva प्रतिसाद मिळतोय तुम्ही आज दौरी करीत आहात आज या ठिकाणी वरंगावला चांगला प्रतिसाद मिळाला आहे वरंगाव हे पूर्वीपासून काँग्रेस प्रेमी गाव असल्या नाही या ठिकाणी राष्ट्रवादीचे नगरसेवक राजेंद्र नगर चौधरी असतील दीपक मराठे असतील वायळसर असतील बबलू असेल हे सर्व अल्पसंख्यक सामाजिक नेते मंडळी चांगल्या पद्धतीने पक्षाशी जोडलेले आहेत नगरपालिका निवडून घेणे त्यांनी चांगली तयारी केली कोरोना काळात चांगलं काम केलं आणि सदैव सतत लोकांशी त्यांना संपूर्ण चांगलं असल्या अधिकृत थांगा महाविकास आघाडीचे उमेदवार हो श्रीरामपाडी त्यांना वरंगाव शहरात त्यांना मताधिक मिळेल मी ठामपणे सांगतो था। आता कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मैदानात उतरला आहात मैदान पावमध्ये शेतकरी शेतमजूर युवक महिला व्यापारी सर्व प्रश्न आहे गेले वर्षभरापासून राज्य सरकार केंद्र सरकार देशाचे असताना देखील काही उपयोग झाला आणि निवेदन दिले आंदोलन केली प्रत्यक्षात या जिल्ह्यात तीन मंत्री असताना त्यांनी तोंडाला पाणी पुरते शेतकऱ्यांची छट्टा केलेली आहे प्रतिसाद मिळतो आहे मग खूप चांगला प्रतिसाद आहे खरं तर मी आज महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या सर्व जनतेसमोर जातो आहे आणि जनतेला आधीच आपण ही उमेदवारी फूट केली त्यामुळे जनता ही इस सुद्धा एक उमेदवारी म्हणून सप संपर्कात येते त्यामुळे हा जो प्रतिसाद आहे खूप म्हणजे अप्रतिम प्रतिसाद आहे त्यामुळे खूप मनस्वी आनंद होतो आणि खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जो विश्वास टाकलेला आहे तो आज सार्थ ठरत आहे की जनते जनताने ही लढाई जे हे इलेक्शनचे आघात घेतलेलं आहे कुठले मुद्दे घेऊन आपण आता म आहेत मैदानावर मुद्दे कुठले नाही आहेत मुद्दे कुठले नाहीत असं म्हणावं लागेल शेती शेत शेत शेतमाल शेतकरी तरुण तुमचे व्यापारी अल्पसंख्याक भरपूर काही मुद्दे रेल्वे आहेत रस्ते आहेत पाण्याचा प्रश्न आहे मलाच वाटतं या वरणगावमध्ये पंधरा वर्ष पाणी महिना महिना पाणी येते म्हणजे नेमकं काय प्रकार आहे म्हणजे आपण आपण जंगलात राहतो का असं वाटतंय का केळीचा एक हाब म्हणून ओळखला जातो परंतु पाहिल तसा विकास झाला नाही काय सांगाल तुम्ही खूप शोकांतिका आहे ती की गेल्या दहा वर्षापासून बघतोय मी की लोकप्रतिनिधी काय करतायत तर जळगाव जिल्हा हा केळीमध्ये अग्रगण्य जिल्हा आहे म्हणजे सर्वात जास्त केळी उत्पादक जिल्हा आहे असला असा सुद्धा आपल्या जळगाव जिल्ह्यात केळी ही निर्यात फार कमी होते आणि सर्वात जास्त तरीही सोलापूर जिल्ह्याचे लिहिला होते त्याला रिझनही तसंच आहे की आपल्या लोकप्रधीने कुठलाही प्रयत्न केलेले नाही की आपल्या शेतकऱ्यांना कुठल्या सुविधा असायला पाहिजे केळीची क्लिचे प्रयत्न असायला पाहिजे त्यासाठी फास्ट वेळेवर जाण्यासाठी रस्त्याची सुविधा असायला पाहिजे दडधोडाची व्यवस्था प्रॉपर असायला पाहिजे त्यामुळे ही शोकांतिकाणी आपण ते चांगल्या प्रकारे पूर्ण करू आणि त्याच्यावरती आपण जोड देऊ पण केळी हा आपला जळगाव जिल्हा हा सर्वात मोठा उत्पादन आहे हा युवकांची सुद्धा सध्या बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे कसं पाहता तुम्ही असं तर म्हणजे जे आधी जे कारखाने होते ते सुद्धा त्यांनी बंद, बंद पडले ते फैसफरचा कारखाना बंद पडला दिपलाकरचा प्रश्न कॉन्ट्रॅक्टर कोण झालेला आहे तुमची आपली जी आहे ती सुद्धा प्रायव्हेटीकरणचा विषय झालेला आहे तरुणांना बेरोजगार करणे ह्याचं मला वाटतं त्यांचं फॅशन झालेलं असं वाटतं पण येणाऱ्या काळात आपण त्याच्यासाठीच आपण तरुणांसाठी नवीन उद्योग उभारले गेले पाहिजे शेती शेतात शेतीमालावरती प्रक्रिया करणारे उद्योग आपल्याला आले पाहिजे ज्यामुळे शेती शेतकरी आणि तरुण वर्ग वर्ग आणि सर्वांना काम मिळेल असं असा प्रयत्न आपण करणार आहोत